राज्यातील महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस. एबी फॉर्म दिलेल्या उमेदवारांची आज अर्ज दाखल करण्यासाठी धावपळ सुरू. भाजपच्या पहिल्या यादीत सहासष्ट उमेदवार, यातले वीस उमेदवार हे अमराठी. अमराठी उमेदवारांना तिकीट दिल्यानं मनसेचे संदीप देशपांडे यांनी भाजपचा खरा चेहरा उघड झाला अशी केली टीका. ठाण्यामध्ये सुद्धा युतीतला तिढा सुटला. ठाण्यात शिंदेची शिवसेना सत्याऐंशी जागांवर तर भाजप चाळीस जागांवर निवडणूक लढवणार. पुण्यात भाजप शिवसेनेचा फॉर्म्युला ठरला. पुण्यात भाजप एकशे चाळीस जागांवर लढणार तर शिवसेना सोळा जागांवर, आरपीआय नऊ जागांवर, भाजपनं सोडलेल्या जागांवर शिवसेना लढणार असल्याची माहिती. शिंदे यांच्या शिवसेनेत अंतर्गत रस्सीखेच कायम. वॉर्ड क्रमांक एकशे ब्याण्णववर प्रकाश पाटणकर आणि अक्षता तेंडुलकर या दोघांमध्ये तिकिटासाठी स्पर्धा असल्याची माहिती. पुण्यात शिवसेनेची दोन्ही राष्ट्रवादीसोबत लढण्याची तयारी. रवींद्र धंगेकर यांनी घेतली अजित पवारांची भेट. भाजपसोबत युतीचं चित्र पुण्यात स्पष्ट नसल्यानं चाचपणी सुरू. बंडखोरी टाळण्यासाठी नाशिकमध्ये भाजपतर्फे दोन वाजता एबी फॉर्म वाटण्यात येणार. निश्चित उमेदवारांना कार्यालयातून बोलून दिले जाणार एबी फॉर्म. ठाकरे गटाकडून एक्क्याऐंशी जागांवर उमेदवार जाहीर. किशोरी पेडणेकर, विशाखा राऊत, मिलिंद वैद्य यांना सुद्धा उमेदवारी. तीन माजी महापौर रिंगणात. मुंबई महापालिकेसाठी भाजपनं उमेदवारी जाहीर करताच नाराजी समोर. रवी राजा यांना उमेदवारी दिल्यानं धारावीत भाजप कार्यकर्त्यांची कार्यालयासमोर निदर्शने. मुंबई शिवसेना भाजपचे जागा वाटप ठरले. शिंदेची शिवसेना नव्वद जागा तर भाजप एकशे सदतीस जागांवर निश्चित झाल्याची माहिती.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.